नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr. Anup Muralidhar Toshniwal आहे. मी औरंगाबाद येथे Shree We Care Clinic येथे मेडिकल oncologist म्हणून काम करतो. तर जून हा महिना हा किडनी कॅन्सरच्या अवेरनेसबद्दल मानला जातो आणि जाणून घ्या बेसिकली की किडनी कॅन्सरबद्दल आपण अवेरनेसबद्दल काय करतो. तर सर्वात आधी आपल्याला माहिती आहे की किडनी हे पोटामध्ये दोन अवयव असतात, राईट किडनी, लेफ्ट किडनी. यांचा जो मेन कार्य असतो तो आहे रक्ताचं शुद्धीकरण करून लघवी बनवणे. आणि दुसरं पार्ट म्हणजे कॅन्सर. कॅन्सर म्हणजे मराठीत आपण यांना कर्करोग म्हणतो. तर कर्करोग म्हणजे काय? तर कर्करोग म्हणजे आपल्या शरीरात ज्या पेशी असतात त्यांचं अनियंत्रित वाढ होते आणि ते एकाचे दोन, दोघाचे चार, चारचे 16, 16चे 32 असं डबल होत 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 ते कोट्यावधी होतात व त्यांची एक गाठ बनते. त्या गाठीलाच आपण कॅन्सर म्हणतो. तर किडनीची अनियंत्रित वाढ झाली पेशींची तर त्याचा कॅन्सर होतो, त्याला आपण किडनी कॅन्सर म्हणतो. तर नेमकं आता किडनी कॅन्सरचे लक्षणं काय, कसं काय ओळखायचं की या पेशंटला किंवा या व्यक्तीला किडनी कॅन्सर झालेला असेल? तर सर्वात आधी याच्यामध्ये पोट दुखणे किंवा लघवीतनं रक्त जाणे किंवा पाठ दुखणे, भूक कमी लागणे, वजन कमी होणे हे सगळे किडनी कॅन्सरचे लक्षण असतात. आता किडनी कॅन्सर कशामुळे होऊ शकतो, म्हणजे काय रिस्क फॅक्टर आहे की ज्याच्यामुळे किडनी कॅन्सरची शक्यता वाढते? तर वाढतं वय, स्मोकिंग, टोबॅकोचे सेवन, काही इंडस्ट्रियल डायचं एक्सपोजर असेल किंवा अनुवंशिकता असेल तर या कारणामुळे किडनी कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. आता किडनी कॅन्सर जर झाला तर त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा ऐकलं असतं की स्टेजिंग काय आहे, स्टेज काय. तर किडनी कॅन्सरमध्ये जे स्टेजिंग असते ते किडनी पुरे मर्यादित आहे की किडनीपेक्षा अवतीभोवती पसरलेले आहे की इव्हन डिस्टंट म्हणजे जे लांबचे ऑर्गन आहे, जसं की किडनीतून फुफ्फुसात गेले, डोक्यात गेले, तर याच्या म्हणजे अनुषंगाने आपण म्हणतो की त्याची स्टेज काय. आणि जसं आपण आता जाणून घेतलं की किडनी कॅन्सर काय आहे, त्याचे लक्षणं काय आहे आणि त्याचे स्टेजिंग काय आहे, त्याच्या वळूया ट्रीटमेंटकडे. तर ट्रीटमेंट जे आहे ते किडनी कॅन्सरचं डिपेंड करतं की स्टेज काय. तर जनरली पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या स्टेजमध्ये किडनी कॅन्सरला आपण जनरली सर्जरी करतो आणि जे पसरलेले कॅन्सर आहे, जे चौथ्या स्टेजचा कॅन्सर आहे त्याच्यामध्ये आपण औषधोपचार करतो. आता शेवटचा जो आपला आजचा विषय आहे की किडनी कॅन्सर होऊच नये यासाठी काय करता येईल. तर किडनी कॅन्सर न होण्यासाठी जे आपल्या हातात रिस्क फॅक्टर आहे ते कमी करायला पाहिजे आणि जे काही असे रिस्क फॅक्टर आहे की जे आपल्या हातात नाही त्याच्याबद्दल आपण काही अनफॉर्च्युनेटली काही करू शकत नाही. आता काही कमी करण्यासारखे फॅक्टर्स कसे की स्मोकिंग न करणे, टोबॅको म्हणजे तंबाखू न खाणे, वजन कंट्रोलमध्ये ठेवणे, एक हेल्दी लाईफस्टाईल राहणे आणि अनफॉर्च्युनेटली ज्या लोकांना खूप स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री आहे त्यांनी जेनेटिक टेस्टिंग करून घेणे आणि जर अनुवंशिकताची शक्यता असेल तर रेग्युलरली स्क्रीनिंग करणे. तर हे होतं आज आपण थोडं जे माहिती घेतली किडनी कॅन्सरबद्दल. हे माझे दोन शब्द माझ्याकडनं. धन्यवाद.